हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, उठलोय आणि आंघोळ झाले आणि कुठं आले? माझ्या घरी इथं आलो, कारण की थोडीशी माती हवी होती म्हणून इकडं आलोय आता माती कलेक्ट करायला. कुठे माझ्या काही इकडे इकडे व्यायामशाळेच्या बाजूला. तर इथं माती थोडं घेताना आता आणि दोन ट्रॅक्टर आहेत, ते गेल्यानंतर खाली व्हायला गेल्यान आणि उठलो, चहा पिला काही नाही, इकडे आलो डायरेक्ट. आता जरा हवी तर उभा बघू आता किती टाईम लागतं, किती 11 वाजला असेल, किती टाईम लागतं बघू. ताण लागले, पप्पाला पाणी पेटले सांगतो, थांबा एक मिनटं. आता इकडे आलो कारण की विषय झाले, जैसे डायरेक्ट बसून आलो, डायरेक्ट ट्रॉली पलटी आले. मी मेहनत वाया जुन्यावर माती भरलेली आणि इकडे उतरू देव ना. काय बोलता? ट्रॉली वॉज पलटी गाईज.
तू चालू कर. कसला हसतो बघतो येड्या तुला. म्हणजे पुढे घे ना.
डॅमेज दिसेना कुठं. ना, डॅमेज नाही आला.
पटापट जायला लागेल ना.
डॅमेज तो नाही आहे ब्रो. गाईज, मगाशी तिकडं म्हणजे बरेच सर 2 एक तास तिथं होतो. म्हणजे तिकडून JCB माती ते ट्रॅक्टरमध्ये टाकेत, ट्रॅक्टर तिकडे घेऊन येत. पहिले तिकडं थांबलो 1-1.5 तास, नंतर लगेच आता इकडं 2 एक तास होतो माती खाली करतो. ट्रॅक्टरच्या मागचं ते हे खोलायला लागतं ना, काय म्हणतात ते कड्या, त्या खोलवतो. आता जरा घरी आल्यावर आणि जेवायला बसलो. तर जेवायला आपल्याकडे वरण भात, बेड्याची भाजी, पापड ना लोणचा. तर काही जेवायला या, मला रास भूक लागली, जेवता आता. लाईट तिकडं आता लाईट पप्पाला पाठवतो, पप्पा जेवण येतील. माझ्या इथं दादा आला जेवायला, तो पण तिकडे गेला. आता मी जेवताना मी तिकडे आता तर जेवायला तुम्ही पण. खूप बुरे हाल झालेले आहेत, और बेकार हाल झाले ना. ट्रॅक्टर विक्टर भाई साप अटकतात ते यो तर भाई असं याचा तोंडच वरती उचले डायरेक्ट. आता आले 4 ट्रॅक्टर. याव दे इकडे मारा, इकडे मारा, इकडे मारा, याव दे या साईडला, याव द्या इथं, याव द्या इथं. असं थांबायला लागतं भाई. 4 ट्रॅक्टर बोललं तर, आणि एक जण तिकडे, आम्ही तिघंच आहो. जाऊ द्या बस, थांबा एक मिनिट. काही दुसरी जेसीबी मागवली आता, बाकी ट्रॅक्टर खाली होता नाही तर. एक जेसीबी तिकडे डोंगरीवर आहे आणि एक इकडे आहे. आता ही माती ढकला वेगळी मागवले आणि भाई वरती चालल्या. दाखव रे गोष्ट, दाखव रे इकडं. सोनपापडी सारखी आहे. इथे चालते निघते बघ.
का मग?
काही सोनपापडी डगर भेटले आम्हाला, बघू शकतात. हे बघू शकता सोनपापडी,
अरे ढकल तो.
सोनपापडी डगर ढकलेल का म्हणा.
यांच्या मधीन ढकल.
अरे निघली अख्खी बघ. तो बटाटा सोलासा आणतो का मम्मी? बटाटा सोलासा आण.
ताकद नाही क्या?
पाय सरकतान रे.
राहू दे, राहू दे, ठेव.
नाही, मी ढकलीन.
अरे दुसरा ट्रॅक्टर येईल, त्याच्या वर्षी माती जाईल सगळी. राहू दे. नाही हो रहा क्या? <laughs>
बोला काय बरंच लागतील अजून. काय इथं काम चालू आहे आणि पाऊस आला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, थांबा एक मिनिट. मगाशी पाऊस आलता आणि चला जसं काम होतं. आता दोन्ही जेसीबी आहेत, ते कॉलमच्या मध्ये करते एक, बाकी सगळे ट्रॅक्टर उभे आहेत. एक या मागे एक, दोन, तिसरा इथं आले, तो तिसरा आणि चौथा एक तिकडे ट्रॅक्टर आहे. आता जेसीबी जाईल तिकडं, ती माती लोटाला. मला इथं थांबायला, कारण की याला सांगायला लागेल कॉलम कुठं कसं आहे. आणि भाई माझ्या पाय चप्पल ना बघू शकतात, पाय बघा. भाई जेवत असाल म्हणा, तुम्ही जेवता का तुम्ही? आज पण नाही आला भाई. बघा स्टील आवरा बाकी आहे. इकडं थोडासा खड्डा आणि इकडं हे अख्खा दिसतं फुटिंग पासून, यो दिसतं फुटिंग पासून. बाकी लोटल्यावर समजा कसा काय दादा असते. तर काही थांबा जरा, मला गाईड करू द्या. सो गाईज काम आता झाले, जरा झाले, काय सांगू तुम्हाला. तर बघू शकतात काही दिसेना मग. तर एवढा पट्टा राहिले आणि तो तेवढा म्हणजे तुम्ही बोलू शकता 10% राहिले, 90% भरले आला. आणि यो मजदूर the boy
6% राहिले.
काय
मग ते 10 बोला द्या.
7%च राहिले आता. 6-7 नर 6-7% राहिले हो.
तर जेसीबी पण येईल लास्टचे. आणि यो
मेहनत जरा दिसत.
चला बरो पाय दुखायला.
मेहनत दिसतं म्हणजे अख्खा भरले भाई आज. म्हणजे पप्पा तिकडे डोंगरी व दादा इथं जेसीबी बघी, जेसीबी बोललो, 10 डंपर बघी, ट्रॅक्टर बघी, ट्रॅक्टर मी पण बघायला लगे जेसीबी आहे, जेसीबी बघा भाई.
चप्पल नाही आणली.
घरी बसायला गेलोत ना, जेवल्या अशी इकडंच, जेवायच्या आधीच इकडं. तो भाई चाललो आता घरी.
चला जाऊ, जमले आज रास. जाताना तीन आंघोळ करतो, नंतर बघू काय. तर चला जाऊ. सो गाईज, मगाशी तिकडून आलो, म्हणजे बरा टाईम झाला. घरी आलो, आंघोळ केली आणि जेवलो बिवलो. टाईम झाला बराच आणि आता झोपतो. आज रास दमलो, कारण की दमलो आणि ब्लॉग पण जास्त काढला नाही. थोडा थोडा आधीमध्ये आधीमध्ये काढले, कारण की ब्लॉग काढला टाईम आता भेटला. तर एवढा असं या होता. तर आता दमलो आणि झोपतो. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. Bye bye.